जनता पार्टीचे स्टार प्रचारक आमदार अमित गोरखे हे वाशिम जिल्ह्यात प्रचारासाठी येत आहेत. मातंग समाज राजकीय अस्मिता समितीच्या वतीनं त्यांचं स्वागतच आहे, परंतु भारतीय जनता पार्टीने विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मातंग समाजाला दिलेला जो करार आहे, त्या कराराची या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कुठेही अंमलबजावणी केलेली नाही. म्हणून आमदार अमित गोरखे यांनी वाशिममध्ये येऊन भारतीय जनता पार्टीचा प्रचार करावा, परंतु पर्टिक्युलरली मातंग समाजाच्या राजकीय अस्मितेची राखरांगोळी होईल अशा पद्धतीचं कृत्य करू नये, अशी त्यांना आमची विनंती वजा सूचना आहे. कारण मातंग समाजामुळं इथे या जिल्ह्यामध्ये दोन आमदार निवडून आणण्याचं महत्त्वाची कामगिरी मातंग समाजानं छातीला माती लावून केलेली आहे. आणि त्यांनी तो करार दिला होता स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये की मातंग समाजाला चांगल्या पद्धतीचा वाटा मिळेल, परंतु मातंग समाजाचा त्यांनी तात्पुरता वापर केला आणि मातंग समाजाला या निवडणुकीमध्ये वाऱ्यावर सोडलं. म्हणून इथं मातंग समाज राजकीय अस्मिता समिती गठीत करून जो काही निर्णय समिती येईल, जो मातंग समाजाच्या हिताचा असेल, मातंग समाजाच्या अस्मितेचा असेल, या मातंग समाजाला इथे येऊन भारतीय जनता पार्टीच्या इशाऱ्यावर आमदार अमित गोरखे यांनी मातंग समाजाच्या हिताची राख रांगोळी करू नये, एवढी त्यांना माझी विनंती माझ्या सूचना आहे. जय भीम, जय लहू.